काय सांगाल, आज रामजन्मोत्सव आहे, कशा प्रकारचं नियोजन आहे आणि काय काय?
नमस्कार. आज श्री राम जन्मोत्सव इथे डोंबिवलीमध्ये बाजीप्रभू चौक, श्री कुलकर्णी यांचं श्रीराम मंदिर इथे आज सकाळपासून रामजन्मोत्सव चालू आहे. 10 वाजल्यापासून श्रीरामांच्या जन्म प्रित्यर्थ कीर्तन चालू होतं. त्यानंतर 12 वाजून 35 मिनिटांनी प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला. त्यानंतर मंदिरामध्ये पाळणा बांधलेला आहे श्रीरामांचा. नंतर पाळणा झालेला आहे आणि श्रीरामचंद्रांची आरती इथे झालेली आहे. आज या मंदिराला जवळजवळ 75 ते 80 वर्ष पूर्ण होत आलेली आहेत आणि हा दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव चालू असतो. संध्याकाळी 7:30 वाजता या मंदिरामध्ये महाआरती असते. त्या भरपूर भाविक लोक आरतीला येत असतात आणि तीर्थप्रसाद घेत असतात. जय श्रीराम.
काय अनुभूती येते आजच्या या जन्मोत्सवाच्या वेळेस, काय सांगाल?
ना, ह्यावेळी अतिशय उत्साहात सगळीकडे रामजन्मोत्सव साजरा करण्यात येतोय. त्याप्रमाणे याही मंदिरात उत्सव साजरा करण्यात येतोय. सकाळी शंखनाद करून सुरुवात झालेली आहे. कान्हेरे बुवा यांचे सुश्राव्य कीर्तन 10:30 ते आपल्या 12:30पर्यंत होतं. त्यांनाही सुरुवात होऊन संध्याकाळी महाआरती ठेवण्यात आलेली आहे. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे महाआरती करून अतिशय उत्साहात दरवर्षीपेक्षाही जास्त प्रमाणात यावेळी रामजन्मोत्सव साजरा करण्यात येतोय.
आज रामजन्मोत्सव आम्ही हा गेली बरेच वर्ष, आमची ही तिसरी पिढी आहे साजरा करणारे आणि गेली बरेच वर्ष आम्ही हा मोठ्या प्रमाणात रामजन्मोत्सव साजरा करतो. गेल्या आज सकाळीच आमचा राम पूजेच्या वेळेला शंखनाद होऊन रामपूजा संपन्न झाली. त्याच्यानंतर सकाळी 10:30 ते 12:30 हे जन्माचं कीर्तन होतं. आपले कान्हेरे बुवा म्हणून आपले कीर्तनाला होते आणि अतिशय सुंदर सुश्राव्य कीर्तन झालं. त्याच्यानंतर आपला इथे पाळणा बांधला जातो आणि आपला जन्माच्या वेळेला पाळण्याचा पण आपल्याला हे करतो आपण पाळणा म्हणून तो रामजन्मोत्सव साजरा करतो. त्याच्यानंतर संध्याकाळी आपल्या इथे महाआरती असते. आपले ब्राह्मण महासंघाच्या वतीने आजची महाआरती ब्राह्मण महासंघ, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या वतीने आजची ही महाआरती आपल्याकडे होणार आहे आणि अशा प्रकारे आपण अतिशय मोठ्या प्रमाणात हा उत्सव जोरदार साजरा करतो.
ते निर्मला सगळ्यांनी मनामध्ये कल्पना करा, भगवंताच्या कौशल्याच्या पायावरती आहे. कौशल्याने आपले पाय पुढे केले, त्या बाळाला झोपवलं आपल्या पायावरती. हळूवारपणे ती कौशल्या त्या रामाच्या चेहऱ्यावरती थोडं पाणी घालते. पाणी घालताना आपले दोन हात त्या डोळ्यावर. चैत्र मास त्यात शुद्ध नवमी ही तिथी, गंधयुक्त तरीही वात उष्ण हे किती. एकादशी सूर्य थांबला.
यथावकाश रामा त्याच्या मागोमाग सुमित्राच्या मुलाचा जन्म झाला. तिच्या उदरामध्ये दोन प्रसाद दिल्यामुळे दोन मुलांचा जन्म झाला.